पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज व्हिडिओची सुरुवातच एका पसाऱ्याने झाली आहे, कारण आज मी काढलं होतं सगळं कपाट आवरायला. आज शनिवार आहे आणि आत्ता शनिवारी आम्हाला दुपारी हाफ डे असतो. कॉलेजवरून आले, जेवण वगैरे केलं आणि राज पण झोपलेला होता. तर म्हटलं की हे आवरून होईल एवढं म्हणून, कारण इतका पसारा झाला होता कपाटामध्ये की सगळ्या साड्या मिक्स झाल्या होत्या आणि मलाच सापडत नव्हत्या काही साड्या. आता म्हटलं दिवाळी आली आहे तर सगळं व्यवस्थित नीट आवरून पण ठेवते आणि आता दिवाळीला लागतात पण साड्या घालायला, तर म्हटलं थोडं नीट व्यवस्थित पण होईल म्हणून हे सगळं काढलं होतं मी आवरायला. आणि ह्या व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला सांगणार पण आहे की कपाटामध्ये साड्या कशा पद्धतीने ठेवल्यानंतर ना साड्यांना इस्त्री करायची गरज पडत नाही. आता ह्या समजा सिंथेटिकच्या साड्या आहेत, पण बाकीच्या ज्या आपल्या कॉटनच्या साड्या असतील किंवा दुसऱ्या साड्या असतील तर त्या मी इस्त्री करतच नाही, फक्त अशा नीट व्यवस्थित घड्या घालून ठेवते आणि घडी कशा पद्धतीने घालते ते मी तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे तशा पद्धतीने जर साड्या कपाटामध्ये ठेवल्या तर साड्यांना इस्त्री वगैरे करायची गरज पडत नाही. आणि इतक्या साड्या झाल्या, इतक्या साड्या झाल्या की कधी कधी मलाच आठवत नाही की माझ्याकडे ही साडी आहे म्हणून. मग असंच कधीतरी कपाट आवरायला गेलं की मग सापडून जाते की ही साडी होती माझ्याकडे म्हणून. आणि इतक्या साड्या झाल्या कारण आम्हाला घालणं होतच नाही साड्या. आणि मी प्रत्येक वेळेस ठरवते की आता मी साडी घेणार नाही, पण काय होतं ना, दुकानात गेलं ना की कंट्रोलच होत नाही, घेण्यातच येतात साड्या. तुमचं पण असंच होतं ना? त्यामुळे मी आता प्रत्येक वेळेस ठरवते की आता नाही साडी घ्यायची नाही, पण दुकानात गेल्यानंतर एका साडीवरती तर मन भरतच नाही, 2-3 साड्या घेण्यातच येतात. आणि आता दिवाळीला पण एक साडी घेतली मी, ऑनलाईन घेतली, अजून मला तर ती काही मिळाली नाही. भेटल्यानंतर ना मग तुम्हाला दाखवल मी. तर आता हे सगळं मी व्यवस्थित आवरून घेते. ह्या सगळ्या सिंथेटिकच्या साड्या आहेत आणि साड्या ठेवताना मी सगळ्या अशा एकत्र नाही ठेवत, सगळ्या वेगवेगळ्या ठेवते, म्हणजे मग आपल्याला नीट सापडतात पण. आणि तेच सगळे एकत्र झाल्या होत्या घाई गडबडीमध्ये, एवढेच आता बरेच दिवस झालं कपाट आवरलंच नव्हतं, त्यामुळे ते सगळे एकत्र झाल्या होत्या.
आणि म्हणून ते सगळं व्यवस्थित आवरून घ्यायला काढलं होतं. म्हणलं राज पण झोपलेला आहे तोपर्यंत होऊन जाईल. आणि आज शनिवार आहे, आज तर काही नाही, पण उद्यापासून फराळाला पण सुरुवात करायची आहे. मग परत दिवाळीची तयारी, मग फराळ, ह्याच्यामध्येच खूप थकायला होतं. म्हटलं आता आहे वेळ तर एवढं होऊन जाईल म्हणून मी हे आवरायला काढलं. आणि ठेवताना साड्या मी तशा सगळ्या सेपरेट सेपरेट ठेवते. म्हणजे आपल्या ज्या हेवी साड्या असतात आपण अशा लग्नाला वगैरे घालतो घरातल्या, त्या मी सेपरेट ठेवते. त्याच्यानंतरच्या ज्या आहेत तर त्या सेपरेट ठेवते. आपल्या रेग्युलरच्या अशा ज्या असतात आपण कॉटनच्या वगैरे थोड्या घालतो तर त्या वेगळ्या ठेवते. ह्या सिंथेटिकच्या आहेत त्या पण वेगळ्या ठेवते. सिंथेटिकमध्ये पण ज्या आपण घरी वगैरे घालतो त्या वेगळ्या ठेवते. आणि ह्या अशा थोड्याशा आपण बाहेर वगैरे घालतो त्या तशा वेगळ्या ठेवते. सगळ्या मी अशा वेगवेगळ्या ठेवते. म्हणजे काय होतं ना, ते दिसतात पण व्यवस्थित आपल्याला कधी घालायच्या वेळेला आणि राहतात पण नीट व्यवस्थित. त्याच्यामुळे ते सगळं मी तसं नीट ठेवत असते. प्रत्येक वेळेला तसंच ठेवते, पण यावेळेस आता एवढ्यात काय मला वेळच नाही मिळाला. आणि ब्लाऊज पण काही आपल्या साड्यांवरचे जे मॅचिंग येतं ते पण त्याच्यामध्ये ठेवून दिले. आणि काही असे एक्स्ट्रा असतात आपल्याकडे ना मिसमॅच वगैरे घालण्यासाठी, तर ते तसे पण होते, तर ते पण सगळे घड्या घालून ठेवले. सगळी इकडं तिकडं झाले होतं सगळं, ते सगळं नीट व्यवस्थित आवरून ठेवलं. आता हे फक्त सिंथेटिकच्या साड्या आहेत तर त्याच काढल्या आणि बाकीच्या ज्या कॉटनच्या त्या आहेत तर त्या अजून काढायच्या आहेत. आणि मी हे सगळं आवरत होते, आवरत असताना मध्येच ते आले आणि ते मला म्हणते की 365 दिवस जरी तू एक साडी घातलीस तरी तुझी 365 दिवसामध्ये एक पण साडी रिपीट होणार नाही, तरी पण अजून साड्या घेतीच म्हणून. आता हे सगळे मी ते कॉटनच्या वगैरे त्या सगळ्या साड्या काढल्या आहेत. आणि ह्या साड्या बघा आता मी ह्या खूप दिवसापूर्वी ठेवलेल्या आहेत, फक्त ह्या काढल्यात ह्यासाठी की त्या सगळ्या एकत्र झाल्या होत्या. जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलं की ज्या हेवी साड्याच असतात त्या वेगळ्या ठेवते, कॉटनच्या वेगळ्याच ठेवते, थोड्या मीडियमच्या असतात त्या वेगळ्या ठेवते. ते सगळं मिक्स झालं होतं म्हणून मी हे सगळं खाली काढलं होतं. आणि ह्या ज्या साड्यांच्या घड्या दिसत आहेत तुम्हाला, मी एकाही साडीची घडी घातलेली नाही आहे, फक्त सेपरेशन करते आहे. आणि ह्या साड्यांच्या घड्या मी खूप दिवसांपूर्वी घातलेल्या आहेत. आणि ह्याच्यातल्या अशा काही साड्या आहेत की ज्या मी अजून एकदा पण नेसलेल्या नाही आहेत, अशा पण बऱ्याचशा साड्या आहेत. आणि ह्या अशा घड्या ठेवल्या आहेत की आता ह्या ड्रायक्लीन करून मस्त अशा ठेवलेल्या दिसत आहेत साड्या. तर ह्या अशा कशा ठेवायच्या कपाटामध्ये की ज्याने त्याचे काठ वगैरे असे दुमडत नाही, साडी आतमध्ये चुरगळत नाही, तर ते मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे सगळ्या साड्या एक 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 करून घडी घालून ठेवून दिल्या की मी तुम्हाला सांगते. लास्टला एक दोन साडीच्या घड्या उलगडते आणि मग सांगते, कारण साडीला इस्त्री करायची अजिबात गरज पडत नाही. कारण काय होतं ना, मी माझ्या स्वतःवरून अनुभवावरून सांगते की इतक्या घाई गडबडीच्या ह्याच्यामध्ये साड्यांना इस्त्री करा किंवा ड्रायक्लिंगला हे करा, अजिबात वेळ मिळत नाही.
त्यामुळे ना मी आता अशाच साड्या घड्या करून ठेवते. आणि राजमध्येच आला होता आणि कॅमेरा घेऊन पळत होता आणि त्याच्यामुळं मी अशाच साड्या घड्या घालून ठेवते की साड्या अजिबात खराब होत नाही. आणि ही ट्रिक तुम्ही पण नक्की वापरा, खूप कामी येते खूप. कारण मी आधी सुरुवातीला काय करत होते, इथे एक काका होते त्यांच्याकडे इस्त्रीला टाकत होते, पण आता ते नाही आहेत. सो मग माझी खूप परेशानी होती. आणि ड्रायक्लिनला पण इथं म्हणजे कोणी ओळखीचं वगैरे नाही आहे. आता आपण स्वतः तर मी तर जाऊ शकत नाही आणि मग ह्यांच्याकडे वगैरे द्यायचं मग त्या पण गोष्टी बरोबर नाही वाटत. सो त्यामुळे मग मी ह्याच गोष्टी व्यवस्थित हे करते, साड्या अशा घड्या घालून ठेवते, काहीच होत नाही. त्याच्यामुळं मी ती ट्रिक आज तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. हे सगळे एक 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 सेपरेट करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी पलीकडच्या बाजूला ज्या आहेत ना त्या सगळ्या थोड्या हेवी साड्याच ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर ना अलीकडं थोड्याशा आपल्या मीडियम कॉटनच्या असं सगळं सेपरेशन सेपरेशन तसंच मी ते कपाटामध्ये पण ठेवते. म्हणजे जेव्हा कधी घालायचे असते ना आपल्याला तेव्हा त्या सापडतात. आणि आत्ताच्या जी आता नवरात्रीमध्ये गरबा कॉम्पिटिशनमध्ये वगैरे मिळाली ते पण साड्या सेपरेट काढल्या, पिकोफॉलला वगैरे द्यायला. तर दिवाळीच्या साडीसोबत देऊन टाकते. आणि त्यांनी ॲनिव्हर्सरीला जी साडी घेतली होती ती पण तशीच आहे अजून, तिला पण पिकोफॉल करायचा आहे. तर आता ते सगळ्या सेपरेट काढल्या आणि ह्या पण नीट व्यवस्थित ठेवून घेतल्या. आणि आता ह्या दोन साड्या आहेत, मी इथं याच्या घड्या उलगडते आणि तुम्हाला दाखवते की साड्यांच्या घड्या अशा पद्धतीने ठेवायच्या की म्हणजे इस्त्री वगैरे करायची गरज पडत नाही. आता ही जी साडी आहे ना, आपण नॉर्मल जशी साड्यांची घडी घालतो तशी घडी घालून घ्यायची. सुरुवातीला आपण शेवटचे जे दोन टोक असतात ते एकत्र करतो, त्यानंतर परत ते एकत्र करतो आणि इथपर्यंत चार पदरच्या फोल्डिंगपर्यंतची साडीची घडी नॉर्मल घालायची इथपर्यंत. आणि अशी घडी घातल्यानंतर मग काय करायचं, ओके, ही अशी एवढी घडी घालून घ्यायची चार पदर एकत्र करून. आणि चार पदर एकत्र करून झाल्यानंतर ना साडी अशी समोर अंथरायची. आणि आता अंथरून झाल्यानंतर ना बाजूचे जे काही दुमडलेले काठ वगैरे आहेत किंवा पदर जो मागे पुढे सरकला आहे तर तो नीट व्यवस्थित पुढे करून घ्यायचा. आणि मग सगळं नीट व्यवस्थित करून झाल्यानंतर ना मग काय करायचं, जे बाजूला ज्या बाजूला काठ आलेली आहेत ती बाजू काय करायची, आतमध्ये फोल्ड करायची, अर्ध्यामध्ये, पूर्ण नाही पण अर्ध्यामध्ये ती बाजू फोल्ड करायची आणि परत त्याला असं वरतून असं प्रेस केल्यासारखं करायचं. आणि दुसरी जी राहिलेली बाजू आहे ती परत अर्ध्या त्याच्या वरतून टाकायची आणि वरतून त्याला परत असं हाताने प्रेस करायचं. आता प्रेस केल्यानंतर ना काय करायचं, जे फॉल असतो खालच्या बाजूने लावलेला तर ती बाजू आतमधून टाकायची आणि अर्ध्यातच टाकायची आणि वरतून उरलेली जी साडी आहे ती अर्ध्यामध्ये टाकायची. आणि ही अशी घडी जी आहे तर ती मी साड्यांच्या घालते आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज ठेवायचं, म्हणजे ब्लाऊज पण छान व्यवस्थित राहतं, चुरगळत वगैरे नाही. हे बघा, ह्या साडीची घडी आणि त्या साडीची घडी एकदम सेम आहे. आणि जशा जशा आपण त्याच्यावरती साड्या ठेवत जातो मग काय होतं, ते वरच्या साड्यांच्या वजनामुळं ती खालची तशीच एकदम व्यवस्थित प्लेन होऊन बसते साडी. इथं अजून एक साडी मी अजून एक त्याची घडी करून दाखवते. इथं ते आले आहेत.
ते मला मगाशी तुम्हाला सांगितलं ना मी, ते मला म्हणत होते की 365 दिवस जरी एक साडी घातली तरी तुला रिपीट साडी होणार नाही. तरी पण मला असं कधी कधी नाही साड्या सापडल्या ना वेळेवर की असं होतं की आता मला साड्याच नाही आहेत, मी कोणती साडी घालू? तुम्हाला पण असंच होतं ना, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ही साडीची घडी घालून घेऊ. असे चार पदर जे आहेत तर ते असे एकत्र करून घ्यायचे, जशी आपण नॉर्मल साडीची घडी घालतो तशी. ओके, आणि आता ती साडी समोर काय करायची, आपल्या अशी आडवी पसरवायची. सगळे काठ वगैरे जे आहेत ते त्याचे सारखे करून घ्यायचे, जे मागे पुढे होतात घडी घालताना तर ते सारखे करून घ्यायचे. अर्ध्या बाजूला फोल्ड करायची, वरतून परत प्रेस करायची आणि राहिलेली अर्धी त्याच्या वरतून टाकायची आणि त्याला पण हाताने परत प्रेस करायची. जी फॉलची बाजू आहे तर ती काय करायची, आतमधल्या बाजूने टाकायची. ह्याच्यावरती आपण ब्लाऊज पण ठेवू शकतो घडी केलेलं, आणि वरतून राहिलेली अर्धी बाजू टाकायची. मी आता बरेच दिवस झाले हीच वापरते मेथड, कारण इथं आष्टीमध्ये ना दुसरं मला इस्त्रीवाला पण माहीत नाही. ते आधीचे जे काका होते ते कॉलेजच्या रोडला होते, त्यामुळे जाता येता माझी सोय लागायची. त्यामुळे दुसरी मला कोणी माहीत पण नाहीत आणि ड्रायक्लिनला इथं आष्टीमध्ये द्यायला माझ्या कोणी ओळखीचं पण नाही आहे. त्याच्यामुळं मी हेच जे आहे तर ते व्यवस्थित करते आणि ते खूप छान हे होतं. त्याच्यामुळं हे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा याचा तुम्हाला काय फायदा झाला की नाही ते. तर सगळ्या साड्यांच्या घड्या माझ्या तुम्ही बघा अशाच पद्धतीने घातलेल्या आहेत आणि मी साड्या घड्या घातल्याच नाहीत, फक्त उचलून एकावर एक बाजूला ठेवलेल्या आहेत. त्यामुळं कितीही दिवसाची साडी असू द्या तुम्ही काढायला घातलेली तर ती तशीच्या तशीच राहते, एकदम इस्त्री केल्यासारखी, काहीही त्याला होत नाही. त्यामुळं मला कमेंटमध्ये नक्की सांगा अशी घडी घातल्यानंतर तुम्हाला त्याचा काही वेगळा अनुभव जाणवला का. तर आता चला हे सगळ्या मी आता ठेवून देते. ठेवताना पण सगळ्या सेपरेट सेपरेटच ठेवते की ज्या हेवीज आहेत त्या वेगळ्या, त्यानंतर थोड्या आपल्या मीडियम ज्या आहेत तर त्या वेगळ्या आणि कॉटनच्या वगैरे ज्या आहेत तर त्या वेगळ्या, अशा सगळ्या वेगवेगळ्या ठेवून देते. म्हणजे आपल्याला जशा ह्याच्यानुसार घालायच्या आहेत तशा आपल्याला त्या सापडतात. तर चला आता हे ठेवून द्यायला अजून मला कमीत कमी 15-20 मिनटं तरी जातील. तर ही जी साडी ह्याची पण घडी बघा मी तशीच घातलेली आहे, आतमध्ये कुठलाही पदर त्याचा <clears throat> दुमडलेला वगैरे बिलकुल दिसणार नाही तुम्हाला. ओके, ह्या दोन साड्यांच्या घड्या मी तुम्हाला घालून दाखवल्या कशा पद्धतीने मी ठेवते ते. तर चला आता हे सगळं मी ठेवून देते आणि मग राहिलेला जो व्हिडिओ आहे तर तो मी पुढे कंटिन्यू करते. आणि आता सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर ना आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आता मी चालले गावामध्ये. माझा आवाज थोडासा हे होतोय कारण मला अजून घशामध्ये थोडंसं आहे इन्फेक्शन आणि सर्दी पण आहे, त्यामुळे थोडासा आवाज तसा होतोय. आणि गावामध्ये चालले आता आपलं थोडंसं जे घरात लागणारं सामान आहे रेग्युलरचं, रांगोळी, पणत्या, आकाशकंदील वगैरे, तर असं मी आता आणायला चालले, कारण उद्या आहे रविवार आणि रविवारी असतो आमच्याकडे आठवडी बाजार, त्यामुळं उद्या तर काय जमणारच नाही, भरपूर गर्दी राहील उद्या गावामध्ये. त्यामुळे म्हटलं आत्ता वेळ आहे तर मग आत्ताच घेऊन येते. आणि बाकी तर काही नाही, राजला कपडे वगैरे तर नाही घ्यायचे, कारण मी ऑनलाईनच ऑर्डर टाकली आहे अनुला पण आणि राजला पण, दोघांसाठी पण. आता तर ते पार्सल अजून मला मिळालं नाही आहे. आणि मुलांचं कसं होतं ना की एवढी व्हरायटीच नाही मिळत, शर्ट पॅन्ट टी शर्ट, आणि फार फार तर काय होतं जॅकेट आणि त्या टी शर्टला पाठीमागून कॅप वगैरे, त्यापेक्षा वेगळे काही पॅटर्नच नसतात. ते कुर्ता वगैरे तेच तेच सगळं होतं. ऑनलाईन मला एक जरा चांगला वाटला थोडासा, म्हणजे आपला रेग्युलरसाठी पण जसं आपण वापरतो टी शर्ट पॅन्ट शर्ट तसा पण आहे व्यवस्थित, थोडा कम्फर्टेबल पण आहे. त्याच्यामुळं मग तसेच घेतलेत दोघांना पण, कारण राजच्या बड्डेला आता जे कपडे आले होते ना त्यातले 2-3 ड्रेस तर अजून तसेच आहेत, अनबॉक्स पण नाही केले आणि त्याच्या बड्डेला घेतलेला पण आहे. आणि बाकी जॅकेट वगैरे ते तर ते पण 3-4 ड्रेस आहेत, तर मग आणखी परत तेच घ्यायचे. आणि त्याचं कसं ना हाईट वाढते खूप, त्याच्यामुळे ते त्याला बसायला पण नंतर ना थोडे दिवसांनी 4-5 महिने गेले की येत पण नाहीत, त्यामुळे ते तसेच पडून राहतात. मग त्यापेक्षा म्हटलं की घरात ऑलरेडी 3-4 जॅकेटचे पण आहेत, 2-3 कुर्ते पण आहेत आणि बाकी टी शर्ट वगैरे शर्ट वगैरे ते पण भरपूर आहे. त्यामुळे मग त्याच्यामधूनच एक छान दिवाळीसाठी नवीन टाकला आहे फक्त ऑर्डर. आणि फक्त आता ह्याच्यामध्ये एक श्रीजाला ड्रेस घ्यायचा आहे. श्रीजा म्हणजे माझ्या चुलत बहिणीची मुलगी, तुम्ही तिला पाहिली आहे, आता ती 9-10 महिन्यांची झाली आहे छान. आणि आत्ता मी जेव्हा दिवाळीला रुईला जाईल भाऊबीजेला तर तेव्हा ती पण येईल. मग आता आल्यानंतर ना राजला आणि त्यांना तर भाऊबीजेला ओवाळल्यानंतर ना मग तिला खेळणं तर अजून ती छोटी आहे, म्हटलं एखादा छानसा ड्रेस घेते. आणि मुलींचे छान कपडे असतात, व्हरायटी बघायला मिळते मुलींची, तर म्हटलं ते एक तिला फक्त घेऊन यायचं आहे तेवढा ड्रेस. आणि मग बाकी काय नाही, रेग्युलरचं जे घरातलं आहे तेच सामान आणायचं आहे. आणि मार्केट पण आता मस्त छान झालं असेल दिवाळीमुळं. तर चला मी तुम्हाला मार्केट पण दाखवते आणि काय काय खरेदी करते ते पण दाखवते. चलो.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उठण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
हा टाका त्याच्यात, हा टाका टाका, डबल पिशवी आहे.
रांगोळीच्या. हा.
लक्ष्मी नेलेली आहे. हा. आणि आता मला जे घ्यायचं होतं तर ते घेऊन झालेलं आहे. आणि राज पण इथं आला आहे दुकानामध्ये आणि त्याची चालली इथं मस्ती. तर आता घेऊन झाले, आता जायचं आहे घरी. तर चला, आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and happy Diwali.